हाय फ्रेंड, मी बोडके सर आपल्या सर्वांचं माझ्या Mister Bodke या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला वर्गसमीकरणामध्ये मुळांचे स्वरूप कसे ठरवले जाते ते आज तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग पहा, आपल्याला एक क्वेश्चन दिले जातो, म्हणजे प्रश्न दिलेला असतो. का दिलेला असतो? विवेचकावरून वर्गसमीकरणाच्या मुळांचे स्वरूप ठरवा. तर मित्रांनो, हा क्वेश्चन अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की इथं काय म्हटलं, मुळांचे स्वरूप ठरवा. हा क्वेश्चन बोर्ड परीक्षेमध्ये 2 मार्काला हा क्वेश्चन विचारला जातो. तर मित्रांनो, हा क्वेश्चन अनेक वेळा बोर्डाला आलेला आहे. चला तर पहा कसं सोडायचं. आपल्याला एखादं समीकरण दिलेलं आहे. कोणतं समीकरण दिलेलं आहे पहा, x चा वर्ग मायनस 4x plus 4 बरोबर 0. हा एक समीकरण दिलेला आहे. या समीकरणावर आपल्याला मुळांचे स्वरूप ठरवा. कसं ठरवायचं पहा. पहिल्यांदा आपल्याला काय करून घ्यावं लागेल, या समीकरणाला सामान्य रूपाशी तुलना करून घ्यावं लागेल. पहिल्यांदा पहा काय करायचं, ax चा वर्ग प्लस bx plus c बरोबर 0 शी तुलना करू. तुलना करू शी तुलना करू. याच्यासोबत हा तुलना करू लागल्या. कसं करायचं पाहता, ax चा वर्ग आहे, इथं x चा वर्ग आहे, म्हणजे a चा सहगुणक, आता a ची किंमत काय निघाली, x चा वर्ग आहे, याचा सहगुणक काही नाही म्हणजे काय असतो, 1 असतो, म्हणजे 1. त्यानंतर b बरोबर, इथं bx आहे, इथं मायनस 4x आहे, म्हणजे b ची किंमत काय निघाली इथं मायनस 4 कॉम. त्यानंतर c बरोबर, आता c ची किंमत काय निघते इथे प्लस c, म्हणजे इथं प्लस 4 म्हणजेच 4. आलं लक्षात. आता त्यावरून आता आपल्याला काय करावं लागेल, विवेचकाचं सूत्र लिहावं लागेल. कोणतं सूत्र आहे, म्हणून डेल्टा बरोबर b चा वर्ग मायनस 4ac. हा सूत्र आपल्याला माहित आहे, डेल्टा बरोबर b चा वर्ग मायनस 4ac हा विवेचकाचं सूत्र आहे. त्यानंतर पुढं आता याच्यामध्ये किमती ठेवून टाकून द्यायचं, बरोबर b चा वर्ग म्हणजेच कशाचा वर्ग, मायनस 4चा वर्ग दिलेला आहे. त्यानंतर मायनसला मायनस, 4ला 4. ए म्हणजे ए ची किंमत का आहे दिलेला इथं 1. त्यानंतर गुणिले सी ची किंमत का दिलेली आहे 4. ठेवलं. अशा पद्धतीने या सूत्रामध्ये हा किमती ठेवून टाकून दिलेले आहे, ही किमती ठेवून टाकून दिलेले आहेत. पहा, त्यानंतर बरोबर 4चा वर्ग का आहे 16. आता मायनस मायनस काय होऊन जातो वर्गामध्ये प्लस होऊन जातो. त्यानंतर मायनसला मायनस, 4 1 4, 4 चौक 16, मी काय तर 16. आता पहा, 16 मायनस 16 म्हणजेच बरोबर 0. म्हणून डेल्टा बरोबर काय मिळालं आपल्याला 0. म्हणजे विवेचकाची किंमत काय निघाली 0. त्यानंतर पुढे काय विचारलं आपल्याला, मुळांचे स्वरूप ठरवा म्हटलं. मुळांचे स्वरूप ठरवा म्हणजेच लिहायचं म्हणून वर्ग समीकरणाची मुळे वास्तव व समान आहेत. जर डेल्टाची किंमत जर 0 आली असेल तर वर्ग समीकरणाची मुळे वास्तव व समान आहेत. वास्तव कसे असतात? समान असतात. केव्हा असतात? जेव्हा डेल्टाची किंमत 0 असते तेव्हा वर्ग समीकरणाची मुळे काय असतात? वास्तव व समान असतात. त्याचबरोबर दुसरा एक प्रश्न पाहू आपण. आता इथे दिलेला आहे दुसरं कोणता क्वेश्चन दिलेला, 2y चा वर्ग मायनस 7y plus 2 बरोबर 0. हा आपल्याला समीकरण दिलेलं आहे. त्यावरून आपल्याला विवेचकाची किंमत पहिल्यांदा काढून घ्यावं लागेल. म्हणून सामान्य रूपाशी तुलना करायचं. ax चा वर्ग प्लस bx plus c बरोबर 0. आलं. शी तुलना करू, शी तुलना करू. कशासोबत तुलना करू? या समीकरणाशी तुलना करू लागल्या. त्यानंतर लिहायचं आता ए बरोबर ए ची किंमत काय नाही, ए एक्स चा वर्ग म्हणजे इथं काय 2 वाय चा वर्ग आहे, म्हणजेच ए ची किंमत काय निघाली 2, कारण की वाय चा सहगुणक काय आहे 2 आहे. त्यानंतर बी बरोबर इथे काय बी बरोबर -7 -7. त्यानंतर सी बरोबर काय तर 2. अशा पद्धतीने आपल्याला एबीसीच्या किमती मिळाल्या. त्यावरून आपल्याला विभाजकाची किंमत करता येते. डेल्टा बरोबर बीचा वर्ग मायनस 4ac, बीचा वर्ग मायनस 4ac. त्यावर आता किमती ठेवून टाकून द्यायचं, बरोबर बीचा वर्ग म्हणजेच -7चा वर्ग लिहायचं, -7चा वर्ग, सूत्रामध्ये मायनस असल्यामुळे मायनस 4ला 4 गुणिले एची किंमत काय आहे तर 2 गुणिले सी ची किंमत 2. लक्षात. त्यावर आता पहा बरोबर 7चा वर्ग 49 मायनसला मायनस 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16, 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16. आता पहा 49 मायनस 16 बरोबर 9 मधून 6 गेले 3 राहिले, 4 मधून 1 गेला 3 राहिले. आता मोठ्या मोठ्या संख्येचं चिन्ह कोणतं आहे? प्लस आहे. काय म्हणजे प्लस आलं, म्हणजे डेल्टा बरोबर काय निघाला 33. डेल्टाची किंमत काय निघाली 33. कोणतं 33? प्लस 33. म्हणून आता हे विवेचकाची किंमत निघाली. आता मुळांचे स्वरूप ठरवायचं काय ते, म्हणून वर्ग समीकरणाची मुळे वास्तव व असमान असतात, समान आहेत.
बा जर डेल्टाची किंमत प्लस म्हणजे प्लस मध्ये आली असेल, म्हणजे डेल्टा बरोबर 33 आलं आपल्याला, म्हणजे प्लस मध्ये आला ना उत्तर, म्हणून वर्ग समीकरणाची मुळे कसे असतात? वास्तव व असमान असतात. केव्हा असतात? उत्तर जर प्लस मध्ये आला असेल तर का असतात मुळे? वास्तव व असमान असतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने वर्ग समीकरणाची मुळांचे स्वरूप अशा पद्धतीने ठरवले जाते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.